जेव्हा आपल्याला शंका येते की आपल्या छातीतल्या वेदना किंवा दुखणं हा हृदयविकाराचा झटका असू शकतो, त्यावेळेस आपण काय प्रथम उपचार करायला हवे? एक गोष्ट लक्षात घ्या की हृदयविकाराचा झटका जेव्हा येतो तेव्हा हृदयाच्या रक्तवाहिनीमध्ये एक रक्ताची गुठळी तयार होत असते की जी रक्तप्रवाहात अडथळा निर्माण करते आणि ती गुठळी पूर्ण झाली तर रक्तप्रवाह त्या भागाचा, हृदयाला रक्तपुरवठा ज्या रक्तवाहिनीतून होतो त्या भागाचा रक्तपुरवठा पूर्ण बंद होतो आणि त्यालाच आपण हृदयविकाराचा झटका म्हणतो. तर ही गुठळी तयार होत असताना जर आपण काही प्रयत्न केले तर ती विरघळण्याची शक्यता वाढते. जसं की खोल श्वास घ्यायचा आणि <coughs> जोरात खोकायचं, असं 4 ते 5 वेळा करायचं. त्याच्यामुळे काय होतं की आपल्या छातीच्या पिंजऱ्यामधला दाब वाढतो, हृदयावर दाब येतो, त्या रक्तवाहिनीवर दाब येतो आणि ती गुठळी विरघळून पुढे सरकण्यास मदत होते. त्यामुळे हृदयविकाराच्या झटक्याची तीव्रता कमी होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर आपल्या घरात किंवा ऑफिसमध्ये जर कोणी हृदयविकाराचा रुग्ण असेल आणि त्यांच्याकडे ॲस्पिरिन किंवा सॉर्बिट्रेट उपलब्ध असेल तर ती त्वरित घ्यायची. ॲस्पिरिन चावून खायची आणि त्याच्यावर पाणी प्यायचं आणि सॉर्बिट्रेट जिभेखाली ठेवायची. याचा फायदा काय होतो की ॲस्पिरिनमुळे रक्ताची गाठ विरघळण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होते आणि सॉर्बिट्रेटमुळे रक्तवाहिनी प्रसरण पावते आणि त्यामुळे ती गाठ पुढे निसटून हृदयविकाराच्या झटक्याची तीव्रता कमी होते.